जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारशहरातील रस्त्याची दुरावस्था झाली ते दुरुस्त करावे, यासंदर्भात शिवसेना उबाठा पक्षामार्फत पालिकेच्या प्रशासनात निवेदन. दोन सप्टेंबर पर्यंत दुरुस्ती न झाल्यास पालिकेला टाळा ठोके आंदोलनाचा इशारा. नंदुरबार येथील पालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल यांना शिवसेना उबाठा पक्षामार्फत रस्त्यांवरील खड्ड्याबाबत निवेदन देण्यात आले. दोन सप्टेंबर पर्यंत रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती न झाल्यास पालिका कार्यालयात टाळा ठोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. नंदुरबार शहरात काही दिवसांवर आलेले सण म्हणजे दहीहंडी, पोळा, गणपती, नवरात्र, दिवाळी सारख्या सणामध्ये मिरवणूक निघत असतात, परंतु नंदुरबार नगर परिषदेच्या हद्दीत येणारे सर्व रस्त्याची अवस्था ही अतिशय दयनीय झालेली आहे. प्रत्येक रस्त्यावर मोठमोठे खड्डे, पाणी साचण्याचे प्रमाण जास्त, सांडपाणी हे रोडावर व घरात साचत आहे, परंतु नगर परिषदे याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष देत नाही. नंदुरबार शहरात रोज लहान मोठे अपघात होऊन नुकसान होत आहे, तरीही नगरपालिका हे खड्डे बुजवत नाही किंवा काही एक कार्यवाही करीत नाही. नगर परिषदेचे आजी माजी नगरसेवक यांचे कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार हे फक्त मलिदा लाटण्याचे काम करतात, परंतु प्रत्यक्ष काहीही काम होत नाही व नवीन रोड निर्माण होत नाही. तसेच नगर परिषदेचे कर्मचारी व संबंधित कर्मचारी यांच्यावर भविष्यात काही मोठी घटना घडल्यास सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. सदर खड्डे दोन सप्टेंबर पर्यंत डांबरीकरण करून बुजविण्यात यावे, असे न केल्यास नगर परिषद टाळाठोक आंदोलन व खड्ड्यात झाडे लावा आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत करण्यात येणार आहे. निवेदनावर शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, जिल्हा उपप्रमुख अर्जुन मराठे, युवा सेना उपाध्यक्ष सागर पाटील, युवा सेना शहराध्यक्ष दादा कोळी, शहर संघटक भक्तवत्सल सोनार, वाहतूक सेना उपजिल्हा प्रमुख छोटू चौधरी, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, युवा सेना उपाध्यक्ष एजाज काजी, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख धारुकोळी यांच्या सह्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार नगरपालिका ही बिलकुल बी लक्ष देत नाही आहे. नंदुरबारमध्ये नंदुरबार सिटी दिसत नाही, पण खड्डे दिसत आहेत नंदुरबारच्या पब्लिकला. एक आणि सर्व त्योहार नंदुरबारचे आणि पूर्ण गणपतीचा जो त्योहार आहे तो न महाराष्ट्रात नाही, तो नंदुरबार सर्वात मोठा त्योहार म्हणून हा.
साजरा केला जातो, पण नंदुरबारचे असे मोठे मोठे खड्डे झालेले आहेत, त्या खड्ड्यांवर नगरपालिकेचे बिलकुल लक्ष नाही आहे. दोन दोन तारीखपर्यंत हे खड्डे नाही बुजवले तर नंदुरबारची नगरपालिकेला आम्ही ताला ठोक आंदोलन करणार आहोत.